चौथ्या टप्प्यातील प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. संध्याकाळी सहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. तर बीडमध्ये शरद पवार आणि उदयनराजे यांच्या सभा होणार आहेत. चौथ्या टप्प्यातील प्रचाराचा शेवटचा दिवस, संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावतील. बीडमध्ये शरद पवार आणि उदयनराजे यांच्या सभा होणार आहेत. याचाच आढावा घेतला आमचे बीडचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादीचा शरद पवार गट जो आहे तो कामाला लागलेला आहे. या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आणि बीड विधानसभेचे आमदार यांनी सगळं या सभेचं नियोजन केलंय. आपल्यासोबत संदीप क्षीरसागर असणार आहेत की ज्यांनी या सभेचं आयोजन केलंय. भैया, मला सांगा, मोठ्या उत्साहामध्ये तुम्ही बीड लोक सभेच्या निवडणुकीला सामोरं जाता, कशा पद्धतीचं पवार साहेबांच्या सभेचं नियोजन आहे उद्याचं?
उद्या प्रचारचा शेवटचा दिवस आहे आणि बीड जिल्ह्याच्या निवडणुकीतली खासदारकीची शेवटची सभा आहे आणि निश्चितपणे लोकांचा उत्साह बघून ही आमची विजयाची सभा होणार आहे.
भैया, तो तुमचे सगळे नेते जे आहेत ते महायुतीच्या बाजूने आहेत, महाविकास आघाडी जे आहे ते नेते विना ही निवडणूक लढवती. काय आव्हान दिसतंय, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे तुम्हाला?
पक्ष चोरून घेऊन आल्यानंतर जी काय परिस्थिती जिल्ह्यांनी महाराष्ट्राने बघितली, पण ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली निवडणूक, लोकांना हा विषय पटलेला नाही आणि जेव्हा लोक निवडणूक हातात घेतात, लोकांना पटत नाही, तर त्याचं परिवर्तन झाल्याशिवाय ती निवडणूक होत नाही. निश्चितपणे परिवर्तनाची लाट, मोठी लाट जिल्ह्यामध्ये आहे.
कशा पद्धतीने निकाल येऊ शकतो, तुम्हाला काय अपेक्षा?
नाही, आमचं ही उद्याची तर विजयी सभा आहे आणि बजरंग बाप्पा एक लाखापुढं मतांनी निवडून येणार आहे.
बघू शकतो पवार साहेबांच्या सभेच्या आधीच नेते आणि कार्यकर्त्यांमधला उत्साह आपल्याला बघायला मिळतोय, कारण की उद्या पवार साहेबांची जंगी सभा बीड शहरामध्ये होणार आहे आणि या सभेनंतर बजरंग सोनवणे जे आहे ते एक लाख मतापेक्षा अधिक मतांनी निवडून येतील असा विश्वास बीड राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष तथा बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केलेला आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.